केलेले आहेत, म्हणजे आमच्या कुटुंबावरच म्हणेल मी, साहेबांवर जे केलेले आहे ते फार चुकीचे आरोप आहेत. 1993ला जे माझं ॲक्सिडेंट झालं ते स्टोवनी झालेलं आहे.
माझी मुलगी होती त्यावेळेला, ती लहान होती, आता मोठी लग्न झाली, तिथं लहान होती, ती होती त्यावेळेला तिथं. आणि मी झोपलो होतो, आम्ही दोघेच होतो आणि मुलगी माझी. मुलीने मला उठवलं, पप्पा आई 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 किती चालते. मग मी धावत गेलो. हे हात अजून माझे बघा भाजलेले हात आहेत. मी 2 हंडे पाणी घेतलं, तिच्यावरती ओतलं आणि आम्ही जसलोकला आलो. सोनी ये, एक खुर्ची बसायला इथे, इथे जा ना, इथे इथे जा ना, इथे ए खुर्ची का नाही इथं इथे. ही माझी मिसेस ज्योती रामदास कदम, आणि त्यांनी जे आरोप केलेत माझ्या पत्नीवरती आरोप केलेत, त्यांनी धादान खोटे आरोप केलेत. जे आमच्या घरची इज्जत त्यांनी आज काढले महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये. मी उलट तिला अमेरिकेला पण घेऊन गेलो होतो, अमेरिकेला आम्ही ट्रीटमेंट केली त्यावरती. आणि मला अभिमान आहे, मी माझ्या पत्नीला वाचवला. बाळासाहेब दोनदा आले होते जसलोकमध्ये, दोनदा. मनोहर जोशी आले होते. हा आमच्यावर धादांत खोटे आरोप करतोय. नाकोटच करा, कसली तुझी नाकोट झाली पाहिजे. स्पंद बोल चांगलं.
हां, जे काल त्यांनी आरोप केलेले आहेत माझ्यावरती, तर ते
एक मिनिट.
सत्यम सत्यम फ्रेम में आ रहा है. सत्यम फ्रेम में.
अरे लाईव्ह चालू आहे, असू दे ना.
ओके.
काल त्यांनी जे आरोप केलेले आहेत, म्हणजे आमच्या कुटुंबावरच म्हणेल मी, साहेबांवर जे केलेले आहे ते फार चुकीचे आरोप आहेत. 1993ला जे माझं ॲक्सिडेंट झालं ते स्टोवनी झालेलं आहे. आणि तेव्हा असं काही नव्हतं आमच्याकडे गॅस लाईन आहे, आमच्याकडे सिलेंडर आहेत. आम्ही एवढे श्रीमंत नव्हतोच आम्ही तेव्हा. आम्ही करवंट्या जाळून पण आम्ही जेवण केलंय. असं नाही तर एवढ्या मीडियामध्ये येते की स्टोव नाही कसा, आमदाराच्या घरी स्टोव कसा असू शकतो. ते स्टोव होते आणि गॅस पण होता, स्टोअर पण करत होत्या बायका त्यावेळेला, आणि ते मी करत होते. आणि मी उभे असताना माझा पदर त्या स्टोववरती पडला आणि त्यामुळे तो मी असं हे करताना स्टोव उडाल्यानंतर तो स्फोट झाला आणि त्याच्यातही मी भाजले. आणि मग तशीच गाडी करून आम्ही खेडवरून जसलोकला आलो. आधी आम्ही ते पण आलो, कांदिवलीच्या हॉस्पिटलमध्ये आलो. कांदिवलीवरून सांगितलं की डायरेक्ट तुम्ही जसलोकला घेऊन जा. आणि तिथे जसलोकला मी 2 महिने ॲडमिट होते. माझ्या बाजूच्या रूममध्ये साहेब होते आणि त्यांनी असं करायचं शक्यच नाही ना, आणि ते का असं करतील आणि वाचवाय, मग असं केलं असं ते वाचवायचा प्रयत्न करणार नाही ना. आणि मी अमेरिकेपासून त्यांनी फिरलं, असं नाही की असं हे केलं. आणि स्वतः त्यांनी वाचवताना त्यांचा हात पण भाजलेला आहे. आणि हे असं हे राजकारण फार म्हणजे चुकीचं. मी आज पहिल्यांदा तुमच्या मीडियासमोर आले. मी कधी मला हे राजकारण कधी माहीत नव्हतं, कधीच आम्ही दोघं आम्ही त्यांच्या घरात चर्चा करतो, पण आज मुलगा झाला किंवा हे झाले हे असं करणं फार चुकीचं वाटतंय मला. म्हणून मग मी आज सांगितलं, मी बोलते, मला यायचं होतं मीडियासमोर, मी आले. आता त्या प्रतिक्रिया येतील की आता बायकोला आणली नाही, त्यांनी हे केलं, पण हे चुकीचं आहे. मला सांगावंच वाटलं म्हणून मी सांगते. ते तुमचा प्रश्न आहे, काय तुम्ही द्यायचं ते उत्तर म्हणजे. आणि मीडियामध्ये पण असं एवढं पसरवू नका, ते म्हणजे कुटुंबाला पण त्रास होतोय. असं तुमचे ते स्टेटमेंट जे येत आहेत ना, जे पब्लिक बोलते ते वेगळं आहे, पण तुम्ही जो घालताय प्रकार तुमच्या ह्याच्यामध्ये फार चुकीचा आहे ते. म्हणजे एखादी एवढी बदनामी तरी करू नका ना तुम्ही. त्याच्यामध्ये बघा काय बोलतायत ते आणि खरं ते आहे का परिस्थिती, हे पण विचार करा. आम्ही पण फेसबुक तर आम्ही पण बघतो, आम्हाला खूप त्रास होतो याचा. म्हणून सॉरी, मी हे पहिल्यांदा मी तुमच्या मीडियासमोर आले, पण असं काही झालेलं नाहीये. आणि आमचं त्याच्यानंतर आम्ही आता आमच्या लग्नाला आमच्या 47 वर्ष झाली आहेत. असं नाहीये ना, हे खोटं आहे सगळं. जे काय राजकारणासाठी तुम्ही फॅमिलीचा उपयोग करायला नाही पाहिजे असं मला वाटतं.
ये
चल.
काय म्हटली, राजकारण करण्यासाठी तुम्ही दुसऱ्यांच्या फॅमिलीचा विचार करता, तुम्ही फॅमिलीला घेताय मग तुमची राजकीय पुढे बाजू घेण्यासाठी. आणि हे भोगायला लागते अनिल परबला. मी माझी मिसेस अनिल परबच्या विरोधामध्ये न्यायालयात जाणार. त्यांनी नाहक आमची बदनामी केली, माझ्या पत्नीची बदनामी केली, नाहक बदनामी केली. मी तिचं अफिडेविट देतोय, ते रजिस्टर करून घेतो आम्ही. आणि आम्हीच काय कुणाच्याही बायका मुलांच्या बाबतीमध्ये असं नका बोलू नये. हा कुठला प्रकार काढला तुम्ही नवीन? हे एखाद्या बाईला तुम्ही बदनामच करून टाकली, तिला आत्महत्याच करत होती ती. कशासाठी? राजकीय पुढे भंगासाठी, म्हणजे उद्धव ठाकरेला खुश करण्यासाठी काय? बाळासाहेबने हे शिकवलं का तुला? तू शिवसैनिक आहेस का? बाळासाहेब असते ना, आता लाथ घातली असते कंबरड्याला.